आणि स्वप्नील झगडे सगळ्यांची आपण नावे पुकारतो. या.
हा.
शुभम भालके, यशराज मोरे अशी कुस्ती लागते. कुस्तीला पंच म्हणून काम पाहतायत.
जरा थांबा, पाहुणे चला आखाड्यावरती या, पाहुणे चला करता जाऊ.
हा, अशी कुस्ती लागते. बाळासाहेब अभंगे सर यांच्याशिवाय अशी कुस्ती लागते आखाड्यावरती.
ते करा पण गर्दी करू नका. कुस्त्या थांबवा जरा आता. किती कुस्त्या चालू आहेत? तीन सहा कुस्त्या चालू आहेत, थांबवा आता. एवढ्या कुस्त्या होऊ द्या.
कुस्ती मैदानसाठी निमगाव केतकी गावचे सुपुत्र व महाराष्ट्र राज्य सावता परिषदेचे सर्वे सर्वा या मैदानसाठी उपस्थित झालेले संतोषजी राजगुरू आपण सन्मानासाठी आज या. संतोषजी राजगुरू, मोहम्मद शेख आत या.
मुलांनी
आता कुस्ती जोडून गेलाय, आज चला की. विद्यमान उपसरपंच सचिन अभंग यांच्या
करायची.
ज्ञानदेव मोरे गलांडे नंबर दोन यांची स्मरणार्थ एक एक हजार रुपयाच्या तीन कुस्त्या आले. तर वसंत मोरे साहेब आले का हात वरती करा जरा. हा, तीन कुस्त्या पुरस्कृत केलेल्या आहे ज्ञानदेव मोरे यांच्या स्मरणार्थ. आपण विद्यमान सरपंच आहात आपल्या शुभ.
सोडायचं पैलवान पंच काय सांग, पंचाचा निर्णय अंतिम असतो, यात्रा कमिटीचा निर्णय. हा, गर्दी कमी करा, पाहू द्या कुस्ती शौकीनांना. मध्ये घ्या श्यामभाऊ सूर्यवंशी तिथं पंचायत सोड, मध्ये घ्या. विकास हिरालाल जाधव, सीताराम जाधव. हा
हा, मोहम्मद शेख हातवरती कर रे. निमगाव केतकी आणि श्रुती डोंगरे, पंकज डोंगरेची कन्या, असलम मुलानीच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारे पांडुरंग जाधव पैलवान त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील.
पण
पाच हजार रुपये इनामाला कुस्ती. आणि ही कुस्ती सचिन अभंग उपसरपंच, विद्यमान उपसरपंच आणि संतोषजी राजगुरू साहेब आपण ही कुस्ती लावण्यासाठी अतिशय चांगली कुस्ती लागते. सावता परिषदेचे संघटक संतोषजी राजगुरू.
चला, अगदी कुस्ती मैदानासाठी मोतीराम खामगाळ उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. आखाड्यावरती यायचं आहे. मोतीराम खामगाळ, सलीम शेख, सलीम पठाण आखाड्यावरती या.
आणि नव नीट सांगत जा, कधी कधी तू सिकंदर मुलानीला बी पठाण म्हणतोय.
मोतीराम खामगाळ चला आखाड्यावरती या.
हा, जे जे उभा राहिलेले त्यांनी खाली बसून सुद्धा कुस्ती दिसते. मोतीराम आबा खामगळ आपण आत या. आता पंच म्हणून आखाड्यावरती अवी चव्हाण, ओंकार जाधव, भैया घाडगे, सौरभ चांदणे आणि लखन किरकट पंच म्हणून आत यायचंय.
पहिल्या पंचांनी विश्रांती घ्यायची या. चांगली पंचाची कामगिरी केल्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत.
काकासाहेब किरकट आपण पंच म्हणून आत या कुस्ती लावण्यासाठी. आणि कुस्ती बराबरीमध्ये सोडवली. भुजंगराव माने सर यांच्याकडून श्रुती डोंगरेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस माझ्याकडे आलेलं आहे.
वा,
श्रुती डोंगरे माझ्याकडून बक्षीस घेऊन जायचंय. भुजंगराव माने सर फुरसुंगीला एकतीस वर्ष झालं ज्ञानदानाचं काम करतायत. असे भुजंगराव माने सर या गावचे. खाली बसा,
पंचाचा निर्णय.
उभा राहिलेले खाली बसून घ्या.
पाठीमागं करून बसून घ्या. पाठीमागं आपले प्रेक्षक बसले, बसून घ्या. हा, पंचाने आपापल्या कुस्तीवर लक्ष द्यायचं या.
ए बरा, ए हात बांधलेले बस ना खाली. श्रुती डोंगरेसाठी अंकुशांना मस्के सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. श्रुती बक्षीस घेऊन जायचंय. पंचाचा गट आवी चव्हाण आत या, ओंकार जाधव आत या, भैया घाडगे आत या, सौरभ चांदणे आत या आणि लखन किरकट आणि काका किरकट.
दीड हजाराचे पैलवान कपडे काढून आकड्यावरती आता एक हजाराच्या कुस्त्या चालू आहेत त्या दीड हजाराचे.
शुभम चोरमले पैलवानसाठी मोतीराम खामगाळ पैलवान एम के मटन शॉप यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. ज्ञानदेव मोरे गलांडवाडी यांच्या स्मरणार्थ
हा,
तीन कुस्त्या लावल्या त्या. वसंत मोरे सरपंच गलांडवाडी नंबर दोन,
पैलवान उमर धोत्रे लासन हातवरती आणि जिशान शेख इंदापूर, मारकड कुस्ती केंद्र इंदापूर.
गौरव पाटील आणि बबन मारकर आत या.
आणि आता याच्यानंतर कुस्ती लावण्यासाठी अतुल मस्के, विनोद गायकवाड आणि संतोष मोरे कुस्ती लावण्यासाठी आत या.
आणि या कुस्तीला पैलवान श्याम सूर्यवंशी काम आहेत. दिली. कुमार धोत्रे विरुद्ध जिशान शेख. कुस्ती लागली पिटकेश्वर मैदानावरती. जोडीत जोड आणि तोडीस तोड, मन मनगट आणि मेंदू, त्रिवेणी संघ म्हणजे कुस्ती. आज पिटकेश्वर मैदानामध्ये गाठ पडली.
मलन शेख पैलवान उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. मलन शेख पैलवान, सौरभ तांडे पैलवान बोला. स्वप्नील जाधव हात वरती कर. गार अकोले अण्णा गायकवाड वस्तादचा पट्टा, अल्ताफ जमादार निमगाव केतकी बरोबर, असलम मुलानीचा पट्टा. आणि ही कुस्ती लावण्यासाठी सो सौरभ, ही कुस्ती लावण्यासाठी दैवत पवार आपण आत या कुस्ती लावण्यासाठी. बबन मारकड आणि गणेश कोकरे आणि
सराफवाडीचे सरपंच राजकुमार जाधव कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. राजकुमार जाधव आपण आकड्यावरती यायचंय सन्मान घेण्याकरता.
बबन मारकड
या राजकुमार जाधव आपण आकड्यावरती या.
ही कुस्ती ज्ञानदेव मोरे यांच्या कुस्ती आखाडीवरती लागते. फोटो काढा. गलांडवाडीचे गलांडवाडीचे पाहुणे पिटकेश्वरला कुस्ती मैदानामध्ये कुस्ती पुरस्कृत करतात. मंडळी
गलांडवाडी नंबर दोन चे सरपंच आदरणीय वसंतराव मोरे यांच्याकडून दोन्ही निवेदकाला पाचशे पाचशे रुपये बक्षीस दिलेले आहे. धन्यवाद सरपंच साहेब मोरे साहेब.
कुस्ती लावण्यासाठी दैवत पवार आत या. दादा माने आणि ओम घोडके लवकर या ताबडतोब आपली कुस्ती लगेच लागणार आहे.
नंबर सांगा, थांबा श्याम थांबा जरा. नाही नंबर नाव लिहून आणले का बघा संजू भाऊ.
ओम घोडके आलेला दादा माने.
गौरव वाघमोडे काठी, सूरज गौरे गोड. हा, वसंत मोरे यांनी पुरस्कृत कुस्ती केली आहे. तिन्ही आखाड्यावरती लागणार आहे त्या चालू त्या. मेजर साहेब.
त्यांच्या सोबत आहेत.
हा.
हा.
मोरे साहेब सरपंच आलेले आहेत.